चलो, उपस्थित सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे गुरुस्कूल अकॅडमी युट्यूब चॅनलवरती. मी अविनाश गुरव पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. समीक्षा सुरवसे, मनोज बिराजदार, Mohammed Rohan Rathod. Okay, good evening, good evening सगळ्यांना. तर आज पहिली सूचना या ठिकाणी लक्षात घ्यायची की ठीक बरोबर आठ पंचेचाळीस वाजता आज लेक्चर बंद करणार. ओके, पंचेचाळीस मिनिटाचा किंवा चाळीस मिनिटाचा आपला लेक्चर होईल. आठ वाजून पाच मिनिट झालेले आहेत. या ठिकाणी लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. काल जे pyq राहिले होते काही, त्या pyq च्या संदर्भात आज आपल्याला अध्ययन करायचं. ओके, एक एक pyq बघायचं आहे. तेच आकृत्या असतील, त्याच आकृत्यांवरती आधारित प्रश्न असतील, जसे की चौकोन, चौकोनांचे प्रकार, काही त्रिकोणाचे सूत्रांचा याच्यामध्ये समावेश असेल आणि वर्तुळ आणि वर्तुळाच्या स्पर्शिकेच्या, त्रिज्येच्या, व्यासाच्या, जीवेच्या संदर्भात जे काही प्रॉपर्टीज बघितल्या होत्या त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात काही प्रॉपर्टीज डिस्कस झालेल्या नसतील तर या ठिकाणी क्वेश्चन आल्यानंतर ते नक्की डिस्कस होतील. ओके, चलो रेडी आहेत सगळेजण? आवाज नीट येत नाहीये. ओके चलो, आता येतोय आवाज व्यवस्थित? आवाज आता व्यवस्थित येत असेल. व्हिडिओ एकदा चेक करा. Praveen, very good evening. चलो या ठिकाणी Chavan Dinesh, good evening. Rohan या ठिकाणी आवाज डबल येत आहे. ओके, तो कॅमेराचा या ठिकाणी साऊंड होता जो की आता बंद केलेला आहे, don't worry. Okay चलो, पोलीस भरती भूमितीच्या संदर्भात हा क्लास नंबर सेवन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे राहिलेले पीवायक्यू या ठिकाणी बघायचे आहे. तर याच्यामध्ये या सर्व स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या दृष्टिकोनातून तयारी करून घेतली जाते हे आपल्याला माहिती आहे. आणि नवीन जे कोणी विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणीपर्यंत, जसं तुमच्या जवळ आहे ना हा व्हिडिओ पोहोचला, जसं बाकीच्यांनी लिंक शेअर करून तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर आणलं, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा इतर तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना या प्लॅटफॉर्मपर्यंत आणून सोडण्याचं काम करायचं आहे. थांबायचं न थांबायचं हे त्यांच्या मर्जीवरती असेल. ओके, आणि नक्कीच थांबतील या ठिकाणी. इको होतोय, आवाज घुमतोय मनोज बिराजदार या ठिकाणी, आवाज आणखी सुद्धा घुमतोय. एक मिनिट, आवाज येतोय? आता चेक करा, आता आवाज व्यवस्थित झालेला असेल. ओके, या ठिकाणी संपूर्ण भूमिती एकाच व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत आणि आणखीन काही चार पाच ते सहा लेक्चर्स या ठिकाणी लागतील भूमिती संपवण्यासाठी. त्याच्यानंतर रिझनिंगच्या टॉपिकवरती सुद्धा आहे ना आपण प्रकाश टाकणार आहोत. त्याचं शेड्यूल काय असेल, टाइम टेबल काय असेल, त्याच्या संदर्भात मी सर्व गोष्टी या ठिकाणी सांगेन. बुद्धिमत्तेची पीवायक्यू या ठिकाणी होतील आणि जो बेसिक पार्ट आहे त्याचा ज्या काही गोष्टी, जे तथ्य असतील, संकल्पना असतील, या सर्व गोष्टी जिथं समजावून घेतो असे सर्व लेक्चर्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आहे ना या ठिकाणी तुम्हाला चॅनलच्या playlist मध्ये मिळतील. हो येतोय आता. ओके चलो, रोहन राठोड thank you. चलो सर्वांचा या ठिकाणी खूप खूप आभार. पुढचा क्वेश्चन या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवरती आहे. एका मिनी बसच्या चाकाचा व्यास झिरो पॉईंट सात मीटर आहे, त्या बसचे चाक पाच हजार फेऱ्यात किती अंतर कापेल असा क्वेश्चन विचारलेला आहे. आणि हा क्वेश्चन दोन पेपर्समध्ये आलेला होता, मीरा भाईंदर पेपर आणि वसई विरार पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसचा क्वेश्चन या ठिकाणी. तर चौदा किलोमीटर, बारा किलोमीटर, दहा किलोमीटर, अकरा किलोमीटर असे ऑप्शन दिलेले. क्वेश्चन व्यवस्थित फोकस करा. एका मिनी बसच्या चाकाचा व्यास झिरो पॉईंट सात मीटर आहे, तर या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षित काय असतं की कोणता फॉर्म्युला तुम्ही यूज करायला पाहिजे. त्या बसचे चाक पाच हजार फेऱ्यात किती अंतर कापेल असा सिंपल क्वेश्चन दिलेला आहे. एका सिंपल फॉर्म्युल्याने हा क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतो. ओके, फॉर्म्युला कोणता यूज करायचा आहे डिसाईड करा आणि या ठिकाणी जेमतेम जेमतेम जेवढे क्वेश्चन होतील तेवढे क्वेश्चन होतील, जेमतेम एका मिनिटामध्ये तुमचा क्वेश्चन सॉल्व्ह व्हायला पाहिजे. ओके, चलो रेडी सगळेजण, रेडी सगळेजण या ठिकाणी रफ पेज, पेपर, पेन तुमच्या जवळ असायला पाहिजे. इच अँड एव्हरी क्वेश्चनचा आन्सर या ठिकाणी तुम्ही कॅल्क्युलेट करून काढायचा आहे. चलो <clears throat> solve करा फर्स्ट क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी बघूयात सगळ्यात आधी उत्तर कोणाचं येतंय या ठिकाणी. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, ज्याच्यामुळे होतं काय, व्हिडिओचं रिटेन्शन वाढतं आणि बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत आहे ना ही हा जो व्हिडिओ आहे तो रँक करतो त्यांच्यापर्यंत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तुम्ही जे बघताय तुम्हाला या ठिकाणी तुम्ही रोज इथे उपस्थित राहता तर हा तुमचा धर्म आहे की आहे ना जे तुम्ही बघताय ते तुम्हाला आवडतंय हे एक्सप्रेस करायचं असतं. ओके, एक्सप्रेस केल्याशिवाय आहे ना गोष्टी सांगितल्याशिवाय समजणार नाहीत. ओके, चलो चलो या ठिकाणी येते आन्सर कुणाचं, आन्सर आलं या ठिकाणी. चलो गडबड काय मी सांगतो, आन्सर आणखीन सुद्धा आलेलं नाही. चलो किती एक मिनिटाचा वेळ झालेला आहे, आन्सर आपण काढूयात आता. ओके, लॅग तर होत नाही व्हिडिओ. ओके, व्हिडिओमध्ये लॅग तर नाहीये की ना मी वाट बघतोय तुम्ही आन्सर दिले पण तुमचे कमेंट्स आणखीन आले नाहीत, असं तर व्हायला नको, असं तर होत नसेल ना. चलो <clears throat> question कसा सॉल्व्ह करायचा आहे. मिनी बसच्या चाकाचा व्यास किती दिला होता, झिरो पॉईंट सात मीटर आहे. त्या बसची चाक पाच हजार फेऱ्यात किती अंतर कापेल असं विचारलं होतं. आपल्याला व्यास दिले झिरो पॉईंट सात, बावीस. ओके, पहिलं आन्सर आलेलं आहे मोहम्मदचं बावीस किलोमीटर. चलो बावीस तर ऑप्शनमध्ये नाहीये, हे एकदा ध्यानात घ्या. आयोग जो कोणता क्वेश्चन विचारेल जो कोणता क्वेश्चन विचारेल त्याचा आन्सर नेहमी आहे ना ऑप्शनमध्ये दिलेलं असतं. हा, जर चुकून माझ्याकडून कधी या ठिकाणी ऑप्शन चुकून लिहिला गेला नसेल, सपोज करा बाराच्या ठिकाणी बावीस असेल आणि मी लिहिला नसेल तर मग मी सांगेन त्याच्या संदर्भामध्ये. ओके, क्वेश्चन सॉल्व्ह केल्याच्या नंतर या ठिकाणी समीक्षा सुरवसे अकरा किलोमीटर, व्हेरी गुड बेटा. चलो या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व्ह करू. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं बेसिक्स बघत असताना मी तुम्हाला काय सांगितलं होतं, थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या की एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हा असतो वर्तुळ, हा असतो केंद्रबिंदू, हा वर असतो वर्तुळावरचा बिंदू. वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरचा बिंदू यांना जोडणारी रेषा म्हणजेच काय असते, त्रिज्या असते. ओके, आणि त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. ए ओ बी हा व्यास आहे, ए ओ बी हा व्यास आहे आणि ओ बी हा फक्त त्रिज्या आहे, ओ बी हा फक्त त्रिज्या आहे आणि ए बी हे त्रिज्येच्या दुप्पट असतं. ओके, आणि परिघाचं सूत्र बरोबर, एखादं चाक एका फेरीमध्ये किती अंतर पुढे जातं, त्या चाकाचा परिघ जेवढा आहे तेवढं अंतर पुढे जातं. परिघ बरोबर आपण सूत्र काय बघितलं होतं, परिघ ओके, या ठिकाणी परिघ बरोबर सर्कमफरन्स ऑफ the circle बरोबर काय बघितलं होतं? टू पाय आर. तर यांना असं पण लिहिता येतं pi two R. Okay, two R म्हणजे काय असतं? टू आर म्हणजे दोन आणि आरचा गुणाकार असतो. आर ची दुप्पट म्हणजे किती असते? व्यासा एवढी असते. त्याला काय म्हणतो आपण? व्यासाला डी ने डेनोट करतो. ओके, तर या ठिकाणी एक वर्तुळाच्या परिघाचं सूत्र टू पाय आर सुद्धा आहे आणि दुसरं सूत्र पाय डी सुद्धा आहे. ओके, पाय डी सुद्धा आहे. तर हे लक्षात ठेवा. या ठिकाणी जेव्हा कोणी कामाला येत नाही त्यावेळेस कोण कामाला येईल? पाय डी कामाला येईल. ओके, काय म्हणतो त्याला? पाय डी. या ठिकाणी अकरा किलोमीटर आलं. चलो <clears throat> या ठिकाणी परिघ बरोबर सूत्र काय आहे? परिघ बरोबर सूत्र आहे पाय डी. ज्या ज्या वेळेस व्यास दिलेला आहे त्या त्यावेळेस सूत्र कोणतं घेणार? पाय आणि डी. ओके, पाय आणि डी. आणि ज्या ज्या वेळेस त्रिज्या दिलेली असेल त्या त्यावेळेस परिघ बरोबर सूत्र कोणतं घेणार? Two pi R. Sir two pi R पण पाठ करायचं का आणि पाय डी पण पाठ करायचं का? बेटा तर पाठ करायची गोष्ट नाही. काय आर ची दुप्पट, पाय आणि आर ची दुप्पट त्या ठिकाणी दिलेली आहे, तर आरच्या दुप्पटला काढून त्या ठिकाणी फक्त व्यास ठेवायचा असतो. एवढीच तर कॉन्सेप्ट आहे. चलो या ठिकाणी किती? बावीसशे सात गुणिले झिरो पॉईंट सात. या पीपीटी मध्ये बरेच असे क्वेश्चन आहेत ज्या क्वेश्चन मध्ये ना दशांश अपूर्णांक आलेला असे क्वेश्चन घेतलेले आहेत. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर ऑलरेडी सांगितलेलं होतं, दशांश अपूर्णांक असल्याच्या नंतर भागाकार जर करायचा असेल तर अंशामध्ये आणि छेदामध्ये दशांश सारखा करून घ्यायचं. या ठिकाणी फक्त सात आहे. दशांश सारखा करून घेणे म्हणजे काय असतं? अंशामध्ये दशांशाच्या नंतर एक अंक एक अंक आहे तर छेदामध्ये सुद्धा असायला पाहिजे. आता दशांशाला विसरून जावा, दशांशाला विसरून जावा. बावीस गुणिले सात गुणिले भागिले सत्तर, बावीस गुणिले सात भागिले सत्तर हे सॉल्व्ह करायचं. ओके, फायनल जे आन्सर येईल तेच आन्सर असेल आपलं. सात एक सात, सात एक सात किती आलं या ठिकाणी? बावीस भागिले किती आले? दहा. बावीस भागिले किती आले? दहा. याला काय लिहितो आपण? दोन पॉईंट दोन. किती? दोन पॉईंट दोन. तर हे काय आहे या ठिकाणी मीटरमध्ये दिलं होतं दोन पॉईंट दोन मीटर हा परिघ आहे. दोन पॉईंट दोन मीटर हा काय आहे? परिघ आहे. मग हे चाक किती वेळेस फिरले? पाच हजार वेळेस. मग आपल्याला काय करावं लागेल? तर दोन पॉईंट दोन हे परिघ याचा गुणाकार कशासोबत? पाच हजार सोबत करावा लागेल. पाच हजार आणि दोन पॉईंट दोनचा गुणाकार करा. बावीस पाच या ठिकाणी धागोदर्शक किंवा एकशे दहा म्हणतो आणि हे राहिलेले तीन शून्य त्याच्यामध्ये लिहिले. आणि यांचा गुणाकार पूर्ण करण्यासाठी दशांशाच्या नंतर एक अंक आहे तर एका अंकानंतर या ठिकाणी दशांश ठेवायचा उजवीकडून डावीकडे जात असताना. किती आलं या ठिकाणी? अकरा हजार. ओके, तर हे अकरा हजार कशामध्ये आलं सर? हे अकरा हजार मीटरमध्ये आलेलं आहे. कशामध्ये? मीटर. अकरा हजार मीटर म्हणजे काय असतं? मीटरला एक हजारने भाग दिल्याच्या नंतर झिरो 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 किती येतं? अकरा kilometre. That's the final answer. Option number four या ठिकाणी काय आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. या ठिकाणी मोहम्मद, समीक्षा, मनोज, प्रवीण, मोहम्मद सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आले अकरा किलोमीटर. ओके, चलो याच प्रकारचे ना क्वेश्चन पुढे असतील जिथे की त्रिज्या दिलेली नसेल मात्र काय दिलेलं असेल? व्यास दिलेला असेल. व्यास दिलेला असताना परिघ बरोबर फॉर्म्युला कोणता यूज करायचा? Pi D. Okay, <clears throat> चलो नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी एका काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी पस्तीस सेंटीमीटर असून एका बाजूची लांबी एकवीस सेंटीमीटर आहे, तर त्याच्या दुसऱ्या बाजूची लांबी काढा म्हणले. पायथागोरन ट्रिपलेट ज्याला म्हणतो, पायथागोरसचा त्रिकोण, ज्याला पाठ आहे त्याला तोंडी आन्सर सांगता येईल, नाहीतर मी काय करतो या ठिकाणी क्वेश्चनच्या डिटेल देतो. ओके, एक त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हणजेच आहे ना एक कोन किती अंशाचा असेल, नव्वद अंशाचा असेल. त्याच्यामध्ये कर्णाची लांबी किती म्हणली आपल्याला, पस्तीस सेंटीमीटर. कर्णाची लांबी पस्तीस सेंटीमीटर असून एका बाजूची लांबी किती आहे, या दोन्हीपैकी कुठलीही बाजू घेऊ आपण, ही घेऊ एकवीस सेंटीमीटर. किती आहे, एकवीस सेंटीमीटर. तर दुसरी बाजूची लांबी किती असं विचारलेलं आहे. तर याच्यासाठी आपण काय करतो, जेव्हा जेव्हा जिथं जिथं आहे ना नव्वद अंशाचा कोन तयार होतो अशा त्रिकोणामध्ये आपण कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग हा पायथागोरसचा प्रमेय लागू करतो. हे इयत्ता आठवी पासून आपण बघितलेलं आहे, नववी मध्ये हेच होतं, दहावी मध्ये हेच होतं. आणि फर्दर त्याच्यानंतर जेवढे जिओमेट्री असतील जिथे जिथं त्रिकोण आहे आणि नव्वद अंशाचा कोन आहे त्या ठिकाणी काय काय लागू होतं, कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. ओके, चलो आपण याला नाव देऊन घेऊ ए बी सी. त्रिकोण ए बी सी मध्ये काटकोन त्रिकोण असल्यामुळे कर्ण कोण आहे, ए सी आहे. ओके, तर ए सी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग. आपल्याला काय दिलंय, ए सी दिलेला आहे किती आहे, पस्तीस. पस्तीस चा वर्ग बरोबर ए बी दिलंय का, ए बी काढायचं आहे, ए बी काढायचं आहे. ओके, प्लस बी सी चा वर्ग म्हणजे किती दिलाय या ठिकाणी, एकवीस चा वर्ग दिलेला आहे, एकवीस चा वर्ग. चलो कसं सॉल्व्ह करता येईल या ठिकाणी, याला कुठली शॉर्टकट नाही आहे, सोल्युशन सरळ सरळ काढायचं आहे. सोल्युशन सरळ सरळ काढायचं काय, पस्तीसचा वर्ग पाचचा वर्ग किती असेल, पंचवीस, आणि तीनचा मोठा भाऊ कोण, चार, तीन चौक बारा, एक हजार दोनशे पंचवीस हे पस्तीसचा वर्ग असेल. आणि इकडं ए बी चा वर्ग अधिक एकवीसचा वर्ग किती असेल, चारशे एक्केचाळीस. ए बी स्क्वेअरची व्हॅल्यू काढण्यासाठी चारशे एक्केचाळीस बाराशे पंचवीस मधून या ठिकाणी मायनस होईल, हा ए बीचा वर्ग. चलो बाराशे पंचवीस मधून चारशे एक्केचाळीस मायनस होतात, पाच मधून एक गेलं चार राहिलं या ठिकाणी, बारा मधून चार गेले आठ राहिले, चला एक सातशे चौऱ्याऐंशी किती येतं, सातशे चौऱ्याऐंशी ए बीचा वर्ग. ओके, चलो तर या ठिकाणी वर्ग संख्येमध्ये चार आहेत, तर वर्गमूळ संख्येमध्ये ना एक तर दोन किंवा आठ असायला पाहिजे. या ठिकाणी आठ असणारी एकच संख्या, that is सातशे चौऱ्याऐंशी हा कशाचा वर्ग आहे, अठ्ठावीसचा या ठिकाणी. चलो प्रवीण व्हेरी गुड अठ्ठावीस, समीक्षा सुरवसे अठ्ठावीस सेंटीमीटर, बळी जाधव अठ्ठावीस सेंटीमीटर, मनोज बिराजदार अठ्ठावीस centimetre. Very good, okay, very nice. चलो इथंपर्यंत कुठलीही अडचण, कसलाही प्रॉब्लेम आहे या ठिकाणी? I hope नसेल शंभर टक्के. या ठिकाणी मी सांगितलं होतं ती गोष्ट आहे ना <clears throat> follow केलेली नाहीये. तुम्ही ज्या ठिकाणी ना व्हिडिओ बघताय तिथंच आहे ना तुमच्या समोर लाईकचं बटन दिसत असेल तर ते क्लिक करायचं आहे. हे कमांड नाही, हे तुम्हाला सांगितलेली आहे ना केलेली विनंती आहे. जर तुम्ही केलात तर व्हिडिओचं रिटेन्शन वाढेल आणि बाकीचे विद्यार्थी तुमच्याप्रमाणेच या ठिकाणी चॅनेलच्या पेजवरती रेग्युलरली येतील, त्यांना सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी प्रमोट होईल. ओके, येते या गोष्टीच्या पाठीमागचं रिझन काय ते मी सांगतो. ओके, चलो क्वेश्चन नंबर थ्री या ठिकाणी स्क्रीनवरती आहे.
काय दिलंय? एका वर्तुळाचा परिघ एकशे दहा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती असं विचारलंय. ओके, वर्तुळाचा परिघ बरोबर एकशे दहा सेंटीमीटर असताना वर्तुळाचा व्यास किती? तर या ठिकाणी कोणता फॉर्म्युला यूज करणार? तुमच्याजवळ दोन फॉर्म्युले असतील आता. एक परिघ बरोबर, परिघ बरोबर एक असेल दोन पाय आर आणि इकडे असेल पाय डी. यापैकी कोणता फॉर्म्युला यूज करून क्वेश्चन इझिली सॉल्व्ह करता येतो? या दोन्हीपैकी आपल्याला व्यास विचारले तर व्यासवाला फॉर्म्युला यूज करू शकतो. हा त्रिज्यावाला फॉर्म्युला यूज करून सुद्धा त्रिज्या निघते, परत त्याची दुप्पट करावी लागते. तर सिम्पली काय असेल, पाय डी बरोबर फॉर्म्युला यूज करता येतो. परिघ किती दिलाय आपल्याला? एकशे दहा सेंटीमीटर, बावीस छेद सात ही किंमत आहे आणि आपल्याला काढायचं आहे व्यास. तर सात गुणाकारात जाईल, बावीस भागाकारात जाईल, एकशे दहा गुणिले सात, एकशे दहा गुणिले सात भागिले बावीस. ओके, तर बावीस दहा दोनशे वीस होतात, तर बावीस पाचा बावीस पाचा एकशे दहा होतात, पाच सत्ते पस्तीस बरोबर डी. तर त्या वर्तुळाचा व्यास बरोबर किती आहे? पस्तीस आहे. तर त्रिज्या किती होते? त्रिज्या किती होते? साडेसतरा, साडेसात, सतरा पॉईंट पाच हे त्रिज्या असेल. ओके, जे विचारले ते सांगायचं आहे. मोहम्मद या ठिकाणी Gurling Sakhare thirty five, Samiksha Survase thirty five, Mohammed thirty five. Gurling Sakhare तुला मी कॉल करतो असं बोललो होतो अर्ध्या तासामध्ये आहे ना. मी बराच विचार केला त्या गोष्टीवरती, काही डिटेल्स चेक केले त्याच्यानंतर ओके मला असं वाटतंय की Pune is the safest option for you. Okay, तुझ्यासाठी पुणे हा सगळ्यात सेफ ऑप्शन असेल, बाकी गोष्टी आपल्या हातात नाहीत. ओके, चलो या ठिकाणी <clears throat> जर माझा मेसेज तुला पोहोचला असेल तर या ठिकाणी ना थंब प्रेस करायचं ओके म्हणून. <clears throat> हा झाला क्वेश्चन नंबर थ्री. चलो क्वेश्चन नंबर फोर या ठिकाणी स्क्रीनवरती आहे. चौरस व समभुज चौकोन या चौकोनाचे कर्ण परस्परांना डॅश डॅश असतात किंवा असतात. नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसचा क्वेश्चन आहे आणि चार पर्याय दिले, फक्त लंब असतात, फक्त दुभाजक असतात, लंब दुभाजक असतात, यापैकी नाही. तर पर्याय क्रमांक सांगायचा या ठिकाणी, कोणी एवढं मोठं विधान टाईप करत बसायचं नाहीये. एक दोन तीन चार पैकी कोणता पर्याय बरोबर आहे हे सांगायचं आहे. <clears throat> Okay, thank you. चलो ओके, झालंय काम. तर वेळ जास्त राहिलेला नाहीये. उद्या सर्व्हर मे बी एंगेज असण्याची किंवा बिझी असण्याची शक्यता असते दाट. ओके, तर आपण सगळे झोपलेले असताना ना आपलं काम उरकून टाकायचं. पहाटे भरा, लवकर भरा थोडंसं उद्या. Okay, Manoj Biraja C C option C या ठिकाणी. तर या दोन्ही गोष्टींचा आहे ना अर्थ माहिती असायला पाहिजे. लंब म्हणजे काय असतं? एखाद्या रेषेला दुसरी रेषा अशा पद्धतीने छेदून जाते की नव्वद अंशाचा कोन तयार होतो, त्याला म्हणतो आपण लंब. त्याला काय म्हणतो आपण? लंब. आणि दुभाजक म्हणजे काय? जात असताना ही रेषा ही रेषा <clears throat> suppose करा पी क्यू ही रेषा ए बी चे दोन समान तुकडे करत असेल, दोन समान तुकडे म्हणजे कसे, तर हा जेवढ्या लांबीचा आहे हा पण तेवढ्याच लांबीचा जर असेल तर त्याला दुभाजक म्हणतो. म्हणजे आता पी क्यू हा लंब पण आहे आणि दुभाजक पण आहे, तर याला म्हणतो लंब दुभाजक. चौरसाच्या आतमध्ये होतं काय, हा चौरस आहे, नव्वद अंशाचा प्रत्येक कोन असतो, प्रत्येक बाजू समान लांबीची असते, याचे कर्ण जर काढले तर या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार करतात आणि एकमेकांचे दोन समान तुकडे करतात, एकमेकांचे दोन समान तुकडे करतात, तर याला लंब दुभाजक म्हणतो. समभुज चौकोन काय असतो, समभुज चौकोन म्हणजे एक चौरसच आहे, मात्र त्याच्यामध्ये कोन नव्वद अंशाचा नाही, सगळ्या बाजू कशा आहेत, सारख्या आहेत, हे बघितलं होतं. म्हणून परिमितीचा फॉर्म्युला याचा फोर ए आहे. ओके, चलो येतोय आता आवाज या ठिकाणी, आता येईल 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 एक मिनिट. ओके चलो या ठिकाणी डोंट वरी, दुसरा ऑप्शन सुद्धा आहे आपल्याकडे. ओके चलो, हा नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी क्वेश्चन बोर्डवरती दिसतो या ठिकाणी, समजलाय सगळ्यांना. तर चौरस आणि समभुज चौकोनामध्ये कर्ण एकमेकांचे लंब पण असतात आणि दुभाजक पण असतात. Option three is the right answer. Nandurbar जिल्हा पोलीसच्या क्वेश्चनचा आन्सर आहे. क्वेश्चन नंबर फाईव्ह आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी आहे. एका